तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon शिक्षण संस्था आणि कोलते इंजिनिअरिंग कॉलेज मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव जामोद शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात सुप्रसिद्ध प्रबोधनकार वसंत हंकारे यांच्या बाप समजून घेताना संघर्षातून यशाकडे या विशेष कार्यक्रमाचे आयोजन 16 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन वसंत हंकारे, डॉक्टर अनिल खर्चे, अनुप पुराणिक, मिलिंद जोशी, अविनाश कुलकर्णी, डॉक्टर गिरीश माई, रमाकांत चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जवळपास 10,000 विद्यार्थी व पालकांची रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती होती. वसंत हंकारे यांनी आपल्या विशिष्ट शैलीतून विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवण्याचे भावनिक आवाहन याप्रसंगी केले. यामुळे विद्यार्थ्यांचे मानसिक मनोबल नक्कीच वाढणार असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटताना दिसत आहेत. दरम्यान या कार्यक्रमासाठी उपस्थित न राहिलेल्या तालुक्यातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदेसह संपादक राजीव वाढे, जळगाव.
माझ्या गालावरून हात फिरवत माझी आई म्हणायची, पोरी चल घरात. तू घर सोडलंस आणि तुझ्या बापानं अन्न सोडलं की ग पोरी. ए, तू घर सोडलास आणि तुझ्या बापानं अन्न सोडलं पोरी. 25 वर्षात तुझ्यासाठी झुरणारा हा बाप मी कधी बघितला नव्हता पोरी. चाल घरात, तुझ्या हातानं एखादा घास तुझ्या बापाला भरव पोरी, चल घरात. 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. 25 वर्ष आता उलटून गेली बघ. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, हे पोरी, 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली, आबा, हे जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही. हे हे माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही आणि माझ्या कानामध्ये मला आता हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस पोरी, पोरी कशी आहेत. हे अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. आईच्या कानावर माझ्या बापाची हाक आता पडत नाही. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचा मुख घेणारी ती माय माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी. हे दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ए, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं सर्र करत पोरी, काळीज माझं सर्र करत. हे बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. हे बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. हे बाप जिवंत असताना बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पोरी. हे बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घालून त्याच्या अंगाला तेल लावून दिलं असतं तर किती बरं झालं असतं. ए घास चिवचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत बघ पोरी तुझ्या बापाकडे आता लाखो रुपये. हे एका गावाला काय अखंड आहे, या शहराला मी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी. हे आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगड मरड एका श्वासाचं अंतर. हे पोरानो, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण माझ्या लेकरा तुझ्या काळजामध्ये पेरतो बाप. हे जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण तुझ्या काळजामध्ये पेरतो आणि मी इथं थांबतो पोरानो. हे जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे पोरा, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन पोरा आपल्याला मिठीत घेत नसतो आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. हे उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल पोरानं, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तू ओतलेस आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तू ओतलेस तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे पोरा, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. ए पण हाच बाप आज वेदनेमध्ये सडू लागला पोरानो. ए पोरा, हात जोडून सांगतो बघ, अरे 1 वर्षाचा होतास, थोडा ताप आला तर बाप रात्रभर तुला मिठीत घेऊन झोपत होता. ए बापाच्या छातीवर तू झोपत होतास. आज बापाची टाच कधी आपण हातामध्ये घेतली का पोरा? 50 भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचला पोरा, 50 भेगा पडल्यात. ए पोराला, अरे आम्ही IPLच्या रना मोजत बसलो. ए यानं एवढ्या रना काढल्या आणि त्यानं तेवढ्या रना काढल्या. ए त्यांच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवायला लागलो. पण पोरा, तुझ्या जन्मापासून तुला मोठं करेपर्यंत तुझ्या बापानं तुझ्यासाठी किती रना काढल्या याचा हिसाब पोरा तू ठेवलास का माझ्या लेकरा? कधी बापाच्या गालावरून, ए कधी बापाच्या गालावरून तो हात फिरवलास का माझ्या पोरा? ए कधी बापाच्या गालावरून तो हात फिरवलास का माझ्या पोरा? ए त्या बापाला कधी मिठीमध्ये तू घेतलंस का पोरा? कोणतरी येतो बघ, पडद्यावरचा वो नायक आता है और तुम्ही कहता है चलो चलो, ए विमल खाओ, गुटखा खा. आणि बाप सांगतो पोरा कुठलंच व्यसन करू नको. आणि तो बाप मात्र हरतो पोरानो. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ माझ्या लेकरा. हे आज 3 वेळचं अन्न आपल्या ताटात त्या बापामुळे येऊन पडतं. ए पोरे ना, आईला धमकी देता, I don't want now Android, I want Apple. ए त्या आईला धमकी देता, मला आता ऍपल पाहिजे आई. ए 40,000 बापाकडे आहेत बाप. ए अजून 60,000 कमी पडते. उठतो बघ, हे कुठून तर 2 टक्क्यानं, 5 टक्क्यानं, 10 टक्क्यानं तुझा बाप कर्ज काढतो बघ पोरे. हे आणि दुसऱ्या दिवशी तुझ्या हातामध्ये आणून मोबाईल ठेवतो, आयफोन ठेवतो. आणि याच मोबाईलच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर नालायक हरामखोर तुमच्या आयुष्यामध्ये येतो, सगळं काही तुम्हाला खोटं सांगतो, सगळं सगळं खोटं सांगतो. हे तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो. आणि पोरी, हे तुझ्या आयुष्याचं मात्र मात्र करून तू घ्यायला लागलीस का ग? का पोरीना? पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तुम्ही शांतपणे झोपलेला असताना ग, तेव्हा याच पहाटेच्या थंडीत 4 वाजता तुझा बाप कुठं तर हमाली करत असतो बघ. तुझा बाप कुठल्या तर शेतामध्ये पाणी पाजत असतो, कारण माझ्या लेकराला एक अँड्रॉइड मोबाईल घेऊन द्यायचा आहे, माझ्या लेकराला एक ब्रँडेड बूट घेऊन द्यायचा आहे. पोरा ऐक र पोरा, ऐक माझ्या लेकरा, आज आपल्या पायाचा ब्रँडेड बूट येतो ना रे, त्यासाठी तुझा बाप कितीतर वेळा अनवाणी आणि फाटक चप्पल घालून फिरला, पण आपल्या लेकराच्या पायात झाला म्हणून आज तुझ्यासाठी मी उभा आहे. आज एक काम करायचं माझ्या लेकरानं, फक्त घड्याळाची 10 मिनिटं, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. आज पळत पळत जायचं बघ घरी. ए पोरा, तुला सांगतोय बघ, तू वाघ आहेस बघ, इकडं बघ. ए मृत्यूच्या दारामध्ये तापलेल्या सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आल्या होत्या. पोरांनो ऐका रा, वाघ आहात तुम्ही वाघ. अरे कोई तो आता है, तुम्हें बोलता है रमी खेलो, नहीं खेलने का है बॉस, नहीं खेलने का है. जो बाप कहता है वही करने का. सबसे बड़ा नायक हमारा हमारा बाप है. पोरानो ऐक जरा, सबसे बड़ा नायक ये पडदे का नायक है. पडदे पे जो दिखता है वो झूठा है. हमारा असली नायक साला हमारा बाप है और हमारा सबसे बड़ा गुंडा भी हमारा बाप है. साला बाप है तो सब कुछ है. हाँ? ए, माझ्या लेकरा ऐक, माझ्या पोरा हे बघ, ज्या वेळेला तुझा गाल असा काढायचा असतो बघ, ए विमल खाऊन आता तुझं तोंड उघडत नाही बघ पोरा, त्यावेळेला ए जे विमल गुटखा आणि व्यसनाची तुला सवय लावतात त्यांच्या कुत्र्याजवळ पण आपल्याला किंमत नसते. पण बाप स्वतःला विकतो आणि तुझ्यासाठी मृत्यूच्या दारात उभा राहतो बघ पोरा. ए ऐक ऐक माझ्या लेकरा, हात जोडून सांगतोय माझ्या वाघा, ए पोरा आज पळत पळत जायचं बघ. आज आता आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही, आज आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही. आज पळत पळत जायचा. ए आज पळत पळत जायचं आणि बापाची वाट बघायची घरात. माझ्या पोरानं काय वाटेल ते होऊ दे, आज बापाला बघितल्याशिवाय झोपायचं नाही. हे फक्त घड्याळाची 10 मिनिटं पोरानो. हे आज बापाला बघितल्याशिवाय अखंड महाराष्ट्र बघतोय बघ तुला आज. Yes, this is the परिवर्तन, this is my nation, yes, ये मेरा भारत आहे. हे पोरानो आज पळत पळत घरी जायचं, बापाची वाट बघायची. 5 वाजलेत अजून बाप आला नाही, 6 वाजलेत अजून बाप आला नाही, 7 वाजलेत अजून बाप आला नाही, रात्रीच्या 10 वाजले, आला रे आला बाप. एकच काम करायचं माझ्या लेकरा, हे पोरा एकच काम करायचं बाप, हे पळत पळत जायचं बाप आणि जिथं आपला बाप उभा आहे तिथं पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसत हे आपल्या बापाने विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, काय झालं पोरी, हे शाळेमध्ये तुला कोण काय बोललं का, आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का? त्यावेळेला आपल्या बापाला कडकडून मिठी मारत आपल्या बापाला म्हणायचं, पप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोललं, मला कोणी काही नाही बोललं. पप्पा जेव्हा मी 1 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. पण आता पप्पा पप्पा मला आई रागवली तर मी अंगणात येऊन उभी राहायची आणि जसं तुम्ही यायचा तुम्हाला कडकडून मिठी मारायची आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करायची, पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता, मुझे हवे में ऐसे ही फेंक देते थे पप्पा, हंसते हंसते मैं आपके हाथों में आती थी, एक परी की तरह, एक रानी की तरह, क्योंकि मुझे मालूम था मेरे बाप के दोनों हाथ हे नीचे समर्थपणे खाली तयार आहेत. पप्पा, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती, तुम्ही मला म्हणत होता चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. पप्पा, माझ्यासाठी तुम्ही अंगणामध्ये घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला अंगणभर फिरवत होती. पप्पा, तुमच्या खांद्यावर मी बसत होते. पप्पा, पोतो पोतो म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होते. पप्पा, मला भीती वाटते हो रात्रीचे, म्हणून आईच्या मिठीत येऊन तुमच्या छातीवर मी झोपत होते. पण पप्पा, आता मी मोठी झाले, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस तिकडे का गेलीस, हे का केलंस ते का केलंस. पप्पा, तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मला काही लागलं तर मी माझ्या आईला मागतोय पप्पा, पण तुमच्या समोर येत नाही पप्पा. पण आज गेले होते पप्पा, आज शाळेमध्ये एक बाप नावाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला. हे पोरांनो, हे आईची शपथ घेऊन सांगतो बघ, हे this is the biggest education I am telling you. I am not talking with your ears, I am talking with your heart. This is the transformation you have to change today. आज बदल झाला पाहिजे पोरा, आज परिवर्तन झालं पाहिजे. ए कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. ए ऐक रे बाबा, ए का जाऊन बापाला कडकडून मिठी मारायची? कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे पोरानो, आईची शपथ घेऊन सांगतो, कधीतरी एखाद्या या जिल्ह्यातल्या कुठल्या तर एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं. 6-7 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं. हे त्या पोराच्या कानामध्ये हळूच विचारायचं, हे तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देता, तोंडातला भात काढून टाकता, आणि ते पोरग म्हणत मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापानं कधी माझ्या मुखावरून हात फिरवला नाही. 2 दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो, रोज वाट बघतोय कोण असेल माझा बाप, कशी असेल माझी आई, कोणीतरी येईल का माझ्या मुखातून, माझ्या मुखावरून हात फिरवत एखादा घास भरवत मला कोण म्हणेल का मीच तुझी आई आहे, मीच तुझा बाप आहे. हे पोरांनो, हात जोडून सांगतोय माझ्या लेकरा, हत्तीसारखा आहेस बघ, एका मिठीसाठी तुझा बाप तरसतोय बघ पोरा. आज जायचं बघ, सगळी बंधनं तोडून टाकायची माझ्या लेकरा, आणि आज बापाला कडकडून मिठी मारायची पोरा. हे हे कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला. हे तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागे साला तुमचा बाप उभा आहे. हे ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा होतो, ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची होते. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तर लांबून आवाज येतो, दाद्या ए दीदी आवडलाय काय शर्ट, चल उचल. अरे पैशाचं मी बघतो, घर सोडतानाच तुझ्या आईनं मला सांगितलं होतं माझ्या अंगावरचे दागिने काय कामाचे, आपली पोरच आपला दागिना येतो, आपली पोरच आपला दागिना, जे हवं ते घेऊन द्या त्याला. हे बोला, ते सगळी महागडे कपडे तुझी होतात बघ, पण बिना बापाचं पोरग तुझ्या कपड्यांच्याकडे बघत असतं.
आणि त्याच्या मनामध्ये विचार येतो, माझा बाप असता जिवंत तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरग पळत पळत घरी जातं, हे तुझ्या अंगावरचे नवीन कपडे बघतं, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, या आया, आया गा, माझ्या माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आई मला ग, आई मला, मला ग आई. तेव्हा ती माऊली बिचारी आपल्या लेकराला म्हणते, गप, रडू नको, 2 दिवसाने येतात माझं पैसे घेते, तुला एखादा शर्ट, गप बाळा गप. पोराला माहित असतं 2 दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात आणि तेव्हा ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतं, या आया नको मला शर्ट I, तू रडू नको आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय, हे आई मी जगायचं कसं आय, मी शिकणार आया, मी एवढा शिकणार आय, एवढा शिकणार, प्रत्येक सणाला नाही आय, प्रत्येक दिवसाला तुझ्या अंगावर मी नवीन कपडा चढवणार आय, एवढा शिकणार मी आय, एवढा शिकणार मी आय, एवढा शिकणार मी आय. हे पोरानो, ए पोरा ऐक ना माझ्या लेकरा, ए माझ्या छाव्या, माझ्या संभाजी राजा, ए माझ्या भगतसिंगा, ऐक पोरा, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं. जगातलं सगळ्यात मोठं मानसशास्त्र जे कधीच कोणाला कळालं नाही. आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू फक्त बघा, जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य त्या अश्रूमध्ये हे साला. हे चेहऱ्याला कुठल्या कुठल्या हे सौंदर्य हे कसं येतं. आई बापाच्या घामाचा अश्रू फक्त एक बघा पोरानो. आणि हात जोडून सांगतोय माझ्या लेकरांनी इथं थांबतो बघ, पण थांबत असताना बापाला कधी बघायचं, हे शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नका. हे पोरानो, हातामध्ये एखादी वस्तू आणून ठेवतो तेव्हा बापाला बघू नका. बापाला जर बघायचं असेल, मॅडम तिला घ्या, बापाला जर बघायचं असेल तर अय हळूहळू शांत, ए बाळानो शांत, पाणी द्या फक्त तिथं, शांत शांत. आज नाही तर परत कधीच नाही, चला लवकर, आज नाही तर परत कधीच नाही. आणि आता मी एका मिनिटात काय सांगतोय ऐका रे माझ्या लेकरानो, एकाच मिनिटात सांगतोय, या बापाला कधी पोलीस स्टेशनला उभं करायचं नाही, कधीच कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसायचं नाही. कारण बोरे ना, बापा एवढं प्रेम तुमच्यावर कोणीच करत नाही. एक पेन मागत होतेस, 50 पेन बाप देत होता. एका ड्रेससाठी 4 मॉल फिरवत होता. एका चपलासाठी बोरे 50 चपला तुझ्या समोर टाकत होता. एक आणि तुझं लग्न तुझ्या पाय तुझ्या मनाच्या विरोधात कसं कराल सांग मला. पोरा जीव गेला तरी चालेल, व्यसन करायचं नाही. हा तुझा आई बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे, ही तुझी आई आहे. एकच काम करायचं बघ पोरी.
ए ए इकडे बघा, एकच काम करायचं, या आई बापाला कधी विसरायचं नाही. हा आई आहे, हा बाप आहे तर सगळं आयुष्य आहे. पोरीनं एक काम करायचं जे आज घरी जाऊन करायचं आहे, पळत पळत जा आणि आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा चल जा जा, पळत पळत जा, आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारा. पोरीनं आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारा. ए खाली बसा, खाली बसा. ए आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारा. पोरानो, हा तुमचा बाप आहे, ही तुमची आई आहे. ए या आई बापाला कधीच विसरू नका, या आई बापाच्या तोंडावर कधीच थुंकू नका. सगळ्यांनी आपला उजवा हात, सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करा. चला उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा. चला डोक्यावरती ठेवा, उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा. ए डोक्यावरती ठेवा, चला डोक्यावरती ठेवा. ए आणि आपल्या ए डोळ्यासमोर आई बापाला आणा. चला डोळ्यासमोर आई बापाला आणा. पोरा खाली बस. ए डोळ्यासमोर आई बापाला आणा. हा, आणि एकदा आई बापाला कडकडून मिठी मारत सांगा, आमचा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, I love you पप्पा, I love you. फक्त पोरांनी शांत बसायचं. नक्कीच तुमच्यामधला हा बदल मला दिसतोय. फक्त एक दोन मुद्दे. एक, शांत रे माझ्या लेकरा, शांत. कोणाला पाठीमागे त्रास? शांत. पोरांनो, याला ताकद बनवा. हे बाप, ज्या वेळेला माझे संभाजीराजे बलिदान करत होते त्यावेळेला सुद्धा संभाजीराजांच्या डोळ्यामध्ये नक्कीच आपल्या बापासाठी, आपल्या राष्ट्रासाठी नक्कीच अश्रू आले. डॉक्टर एक शांत, सब मंगल. एक शांत रे, चला. एक शेवटचा फक्त एक मिनिट. इकडचे एक 10-15 बाप फक्त थोडेसे हात वरती करायचे. जे आपल्या लेकरासाठी आलेले एक 10-15 बापांनी जरासं माझ्या पिताने हात वरती करायचा आहे आणि जरा जागेवर उभं राहायचं आहे. जागेवर उभं राहा. एक 10-15 जरा. आणि सगळ्या माझ्या माझ्या त्या माझ्या बापांना विनंती करतोय, जरा इथं माझ्या समोर यायचं, या लवकर. ते 10-15 बापांनी जरासं, फक्त जास्त नाही, 10-15 बापांनी जरा माझ्या समोर यायचं आहे. बाकी कोणी सुद्धा आपली जागा सोडायची नाही, बाकी कोणी सुद्धा आपली जागा सोडायची नाही. काही माऊली आलेत का? 10-15 माऊली, त्यांनी आपल्या आईंनी हात वरती करायचा आहे आणि 10-15 आयांनी जरा उभं राहायचं आहे आणि त्यांनी फक्त इथं समोर यायचं आहे. या लवकर. सब मंगल है, सब आनंद है. चला लवकर, आयांनी इथं यायचं आहे. एक बाकी सगळा आवाज बंद.